असं वाटतं की मुख्यमंत्र्यांना कदाचित याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे, पण SP Navneet Kawat जे आले ते अतिशय व्यवस्थित आणि डिसिप्लिन्ड ऑफिसर आहेत. तर त्यांच्यापर्यंत जी जी माहिती मी आतापर्यंत दिली, मग ते अगदी बंदुकी असो, त्याचे लायसन्सेस नसताना लोकांकडे बंदुकी होत्या, गोळीबार करायचे लोक, त्याच्या ज्या ज्या गोष्टी मी त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या त्या त्या गोष्टींवर त्यांनी कारवाई नक्कीच केलेली आहे आणि त्याच्याचपैकी हा एक प्रकार आहे. एवढंच नाही तर काही दिवसापूर्वी तिकडे महालक्ष्मी कला केंद्र नावाचं एक मोठं कला केंद्र होतं आणि कला केंद्राच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालू होता. त्याचे व्हिडिओज देखील माझ्याकडे जेव्हा आले तेव्हा मी ते गृह राज्यमंत्री योगेश कदम आणि मुख्यमंत्र्यांकडे पाठवले होते आणि एक व्हिजिलन्स टीम पाठवून तिथे लोकांना अटक करून घ्या आणि तिथल्या तिथे ते रेड हँडेड करा तरच ते सील होईल असं माझं म्हणणं होतं. ते तसंच झालं. तिथे व्हिजिलन्स टीम पाठवली गेली आणि रात्री त्यांनी अक्षरशः म्हणजे नवनीत कावत यांनी पैशांच्या ज्या नोटा होत्या त्याची आधी नोंद घेऊन एक डमी माणसाला तिथे पाठवून पूर्णच्या पूर्ण ती अरेस्ट करून तो महालक्ष्मी कला केंद्राला सील करण्यात आलंय आणि तिथल्या लोकांना अटक देखील करण्यात आली आहे. आता हे मी मुद्दाम का म्हणतेय, कारण उबाठा गटाचे तिथले जे शिंदे नावाचे, रत्नाकर शिंदे नावाचे जे गृहस्थ होते आणि सत्यशीला अंधारे नावाच्या ज्या बाई होत्या त्यांनी हे सगळं चालू केलेलं होतं आणि याच्या नावाखाली म्हणजे कला केंद्राच्या नावाखाली मोठं प्रॉस्टिट्यूशनचं रॅकेट चालू होतं. 2023 मध्ये त्याच्यावर कारवाई झाली होती, पण तरी पुन्हा सुरू करण्यात आलं. जेव्हा 2023 मध्ये ही कारवाई झाली तेव्हा उबाठा गटाने रत्नाकर शिंदेला पदमुक्त केलं होतं, पण काही वेळानंतर पुन्हा एका बड्या नेत्याच्या सांगण्यावरनं, आणि बड्या नेत्या कशाला नावच घेऊन सांगते, सुषमा अंधारेंच्या सांगण्यावरनं या रत्नाकर शिंदेना पुन्हा एकदा उबाठा गटात आणलं गेलं होतं. मला खरं कळत नाही की एवढं मोठं हे सगळं बाहेर आलेलं असताना उद्धव ठाकरेंना अशी काय गरज होती की रत्नाकर शिंदे सारख्या माणसाला त्यांनी परत आणावं, तरी त्याला परत आणलं गेलं. आणि आता पुन्हा हे सगळे जेव्हा व्हिडिओज बाहेर आले तेव्हा त्याच्यावर अगदी रेड हँडेड कारवाई झाली आहे. म्हणजे तो माणूस ज्याच्या नोटांचे नंबर पोलीस स्टेशनमध्ये रेकॉर्ड केल्यानंतर त्याला पाठवलं गेलं, त्याला त्या प्रॉस्टिट्यूटनी दिलेली माहिती होती की इथे आम्हाला कसं कसं आणलं जातं, आमच्याकडनं काय काय करून घेतलं जातं, या सगळ्या गोष्टींवर कारवाई होऊन तर महालक्ष्मी कला केंद्र जे केज तालुक्यात होतं ते सील करण्यात आलंय. म्हणूनच काही जणांचा आता तीळ पापड होऊन ते वाटेल ते बोलायला लागलेलं दिसतंय आपल्याला. आत्ताच्या घटकेला मला उबाठा गटाला सांगायचंय की अशा लोकांना चुकून सुद्धा मोठं करू नका.